नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Pangat's Fusion चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत, पाहणार आहोत.
शिल्लक राहिलेल्या भातापासून फोडणीचा भात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा भात मी मोकळा करून घेतला. सकाळी लवकर मला नाश्ता करायचा होता, त्याच्यामुळे काही सुचलं नाही. तर शेवटी विचार असा केला की राहिलेल्या भातापासून फोडणीचा भात तयार करूया. तर फोडणीच्या भातासाठीचे घेतलेले साहित्य पाहूया. म्हणजे हा मोकळा करून घेतलेला राहिलेला भात, त्यानंतर एक छोटा बटाटा, एक छोटा टोमॅटो आणि एक छोटा कांदा सगळे चिरून घेतले. बटाट्याचा काप थोडा पातळ केला म्हणजे ते लवकर शिजतील. फोडणीसाठीचं तिखट मिठाच्या डब्यातील साहित्य: जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि मी केलेली कढीपत्त्याची पावडर. कढई आता तापली आहे, त्यामध्ये तेल घातलं. आता मोहरी, जिरं छान तडतडलं आहे. आता त्यात कांदा टाकला आणि परतलं. मग बटाटा तोही परतला. त्याच्यानंतर टोमॅटो टाकला. छान हे सगळं परतून घेऊ आणि आता थोडी वाफ देऊया. मग बटाटा शिजला आहे का नाही तो पाहूया. चला, बटाटा शिजलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि कढीपत्त्याची पावडर, मग लाल तिखट चवीपुरतं टाकूया.
थोडंसं लाल तिखट,
परत थोडंसं परतलं. आता त्यात भात घालूया. तो हा मी भात घातला. मग सगळा भात मिक्स करून घेऊन परत परतून घेतलं. आता चवीपुरतं मीठ घालूया. छान पुन्हा एकदा परतून घेतलं. बघूया आता तिखट मीठ बरोबर लागले का? हो, लागले. चवीपुरती जराशी साखर टाकून परत एकदा परतून घेऊ. परतला.
थोडीशी साखर, थोडीशी साखर.
आता इथे तयार झाला आहे आपला झटपट फोडणीचा भात. आता ताटलीत काढू आणि खायला घेऊ. ताटलीत भात काढून घेतला आणि त्याच्या कडेला बाजूने टोमॅटोचे काप लावले. त्यावर वरून थोडंसं खोबरं टाकलं. हे खोबरं सुकं खोबरं आहे, पण ह्याच्यावर नारळ घातला असता तर छान लागलं असतं जरा.
तुम्ही घालून पहा. चला आता मस्त फोडणीचा भात तयार झालेला आहे. सकाळच्या वेळेला घाई गडबड असताना फोडणीचा भाताचा नाश्ता एकदम उत्तम.
जरा वेगळ्या पद्धतीने सादर केलेली ही साधी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एक टेस्टी आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.